नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवेची संधी मिळणे म्हणजे स्वामींची कृपा हे वाक्य आपण अनेकदा ऐकतो. आपण स्वामी मार्गामध्ये आलो हे का आणि कसे घडते? काही लोकांना लवकरच स्वामींच्या सेवेमध्ये रुजू होता येते, तर काहींना अनेक वर्षांनीही तो योग येत नाही. यामागे कोणते रहस्य आहे? स्वामी सेवेचा योग मिळणे म्हणजे काहीतरी मोठे आध्यात्मिक भाग्य आहे, कारण ही सेवा सामान्य कर्मांमध्ये मोडणारी नाही. ही सेवा म्हणजे थेट परब्रह्माशी जोडणारा मार्ग आहे. सर्वसामान्य माणसाला वाटते की स्वामींची सेवा म्हणजे नामस्मरण करणे, पारायण करणे, पण खरे तर ही सेवा फक्त कर्म नाही, तर एक दिव्य प्रसाद आहे जो प्रत्येकाला मिळत नाही आणि ज्याला मिळतो तो खरोखरच पुण्यशाली असतो. स्वामी हे परब्रह्म आहेत. त्यांची सेवा करण्याची संधी मिळणे म्हणजे स्वामींची आपल्यावर विशेष कृपा आहे असे मानले जाते. ही सेवा आपले कर्म, श्रद्धा आणि मागील जन्माच्या संस्कारांवर अवलंबून असते. पण कधी विचार केला आहे का की स्वामींची सेवा करणे ही आपली इच्छा आहे की त्यांचीच योजना? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की स्वामींच्या सेवेत येणे म्हणजे योगायोग नाही, तर ती त्यांचीच निवड असते. स्वामी सेवेचा अर्थ काय आहे? स्वामी सेवा म्हणजे केवळ मंदिरामध्ये साफसफाई करणे, त्यांचे नामस्मरण करणे किंवा आरती म्हणणे एवढेच नाही, तर खरी सेवा म्हणजे आपले मन, वाणी आणि कृती स्वामींना अर्पण करणे, स्वामींच्या कार्यामध्ये सहभागी होणे, स्वामींवर अतूट श्रद्धा ठेवून त्यांची शिकवण आचरणामध्ये आणणे, त्यांच्या भक्तीमध्ये नम्रपणे राहणे आणि सेवा करताना स्वतःचा अहंकार बाजूला ठेवणे. महाराजांच्या प्रतिमेची, मंदिराची, मठाची सेवा करणे, पूजा, आरती, अभिषेक यामध्ये सहभागी होणे ही सेवा आहेच, पण ही सेवा केवळ सुरुवात असते. स्वामींवर नितांत श्रद्धा ठेवणे, त्यांचे नामस्मरण करणे, त्यांचा ध्यास मनात बाळगणे ही मानसिक सेवा आहे. महाराजांच्या जीवनमूल्यांची सेवा, जसे की महाराजांनी शिकवलेली सात्विकता, संयम, साधेपणा, भक्ती, सदाचार हे आपल्या जीवनामध्ये आणणे म्हणजे त्यांची खरी सेवा आहे. गरजूंना मदत करणे, अन्नदान, ज्ञानदान, पर्यावरण रक्षण, अडल्या नडल्यांना स्वामी सेवेचा मार्ग दाखवणे म्हणजे ही सुद्धा एक अप्रत्यक्ष सेवाच आहे. मी काय करतो हे स्वामींना आवडेल का असा विचार करून आपली कृती ठरवणे म्हणजे सेवाभाव. स्वामींच्या सेवेचा योग कुणाला आणि कसा मिळतो? स्वामींची सेवा आपल्या कर्माचे फळ आहे. यामध्ये काही गोष्टी महत्त्वपूर्ण ठरतात. पूर्वजन्मीचे पुण्य, पूर्वजन्मी केलेली साधना, सेवा यामुळे आपल्या आयुष्यामध्ये स्वामींच्या सेवेचा योग येतो. चांगले कर्म, नामस्मरण या सगळ्यामुळे अशा व्यक्तीवर स्वामींची कृपा होते आणि त्याला सेवा मिळते. ज्या व्यक्तीच्या मनामध्ये श्रद्धा, भक्ती आणि नम्रता असते त्याला स्वामी योग्य वेळेला योग्य सेवा देतात. ज्या व्यक्तीच्या मनामध्ये अहंकार नाही, ज्याला खऱ्या अर्थाने देवासाठी काहीतरी करावे असे वाटते त्याला स्वामी सेवा देतात. कारण सेवा ही लोभासाठी, स्वार्थासाठी नाही, तर प्रेमासाठी असते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे ही सेवा कोणालाही स्वतःहून मिळत नाही. स्वामींना जेव्हा वाटते तेव्हा ते आपल्याला त्यांच्या कामासाठी निवडतात. स्वामींना वाटते की हा व्यक्ती आता तयार आहे तेव्हा सेवा आपोआप घडते. म्हणूनच असे म्हणतात की स्वामींच्या सेवेचा योग हा त्यांच्या इच्छेशिवाय मिळत नाही. लाखो लोकांमध्ये प्रत्येकाला सेवा करायला संधी मिळत नाही. सेवा ही निवडून दिली जाते, मागून मिळत नाही. अनेकदा भक्त प्रयत्न करूनही सेवेस पात्र होत नाहीत. सेवा करावी असा विचार भक्ताच्या मनात येतो, ही स्वामींची प्रेरणा असते.
जेव्हा कोणीतरी स्वामींच्या चरणी सेवा करतो, मग ती मंदिर स्वच्छता असो, भजन असो, अन्नदान असो किंवा इतर काही, तेव्हा त्या भक्ताला स्वामी स्वतः त्या कार्यासाठी निवडतात. सेवा केल्याने अहंकार कमी होतो. स्वामींच्या कृपेचा अनुभव सेवेतून सहज मिळतो. इतरांचे कल्याण व्हावे यासाठी काम केल्याने आत्मिक समाधान मिळते. ही अनुभूती कोणत्याही कर्मकांडातून मिळत नाही, म्हणून ती दुर्लभ आणि नशीबवानांची गोष्ट मानली जाते. स्वामींच्या चरणी सेवा करणे हे सहज साध्य नाही. यासाठी जन्मोजन्मी केलेल्या पुण्यकर्मांची परिपक्वता लागते. म्हणूनच सेवा मिळणे हे नशिबानेच मिळाले असे मानले जाते. स्वामींची सेवा म्हणजे आपण त्यांच्या जवळ राहतो, त्यांचे कार्य आपल्या हातून होते, त्यांच्या इच्छेचे आपण माध्यम होतो. अशी संधी मिळणे ही सर्वसामान्य गोष्ट नाही, म्हणून ती भाग्याची बाब आहे. स्वामींच्या सेवेमुळे आपली आत्मशुद्धी होते, नकारात्मक विचार दूर जातात, मन स्थिर होते. जो सेवा करतो तो मनशांती, समाधान आणि दिव्य अनुभूती मिळवतो, जी कोणत्याही पैशाने मिळत नाही. म्हणूनच स्वामी सेवा ही खरी श्रीमंती आणि नशीब आहे. जो स्वामींची सेवा करतो तो त्यांचे निवडलेले साधन बनतो आणि हे नशीब थोड्याच जणांना मिळते. कधीकधी वाटते की चुकून आपण एखाद्या स्वामी भक्ताच्या संपर्कात आलो किंवा योगायोगाने आपल्याला एखादे कार्य मिळाले, पण हे सर्व योगायोग नसून ती स्वामींची योजना असते. त्यामुळे स्वामींची सेवा मिळणे हे भाग्य आहे आणि ते टिकवणे हे आपले कर्तव्य आहे. स्वामींच्या सेवेचा योग कसा मिळतो? जर आपल्याला सेवा करायची असेल तर अहंकार सोडून श्रद्धेने स्वामींना नम्र प्रार्थना करा. मला आपली सेवा करायची आहे, पण मी पात्र नाही, तरीही आपली कृपा करा, ही भावना स्वामींसमोर व्यक्त करावी. काही लोक मोठी सेवा करायची वाट पाहतात, पण स्वामींच्या दारातली झाडू मारण्याची सेवा ही मोठी असते. कोणतीही सेवा लहान नाही, ती भावनेने केली तर ती महानच होते. सतत स्वामींचे नामस्मरण करा. स्वामींशी नाते दृढ करायचे असेल तर त्यांचे नाम सतत घेत राहा. नामस्मरणाने मन शुद्ध होते, अहंकार नष्ट होतो आणि आपली पात्रता वाढते. सेवा ही स्वार्थाशिवाय करा. ही सेवा केली की मला फळ मिळेल, फायदा होईल हा विचार सोडला पाहिजे. स्वामींची सेवा मोठे फळ देणारी असते, पण त्यासाठी अपेक्षा शून्य हवी. जेव्हा एखाद्या भक्ताच्या आयुष्यामध्ये स्वामींचे मार्गदर्शन गरजेचे असते तेव्हा ते कोणत्या ना कोणत्या मार्गाने, जसे की स्वप्नातून, गुरूंच्या रूपात किंवा संकट निवारणातून किंवा एखाद्या सेवा कार्यामधून प्रकट होतात. स्वामींचे नियोजन हे आपल्या बुद्धीला पूर्णपणे समजणारे नाही. स्वामींची सेवा ही मागून मिळत नाही, ती स्वामी स्वतःहून देतात. अशा संधीला वेळीच ओळखावे, कारण ती अनमोल असते. त्यामुळे सेवेमध्ये स्वतःला टिकवून ठेवणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. सेवा करत असताना मनामध्ये अहंकार, तुलना, स्पर्धा, दिखावा हे जर वाढू लागले तर सेवा हळूहळू नष्ट होते. जर सेवा केवळ प्रसिद्धी, मान किंवा लोभासाठी केली जात असेल तर ती फार काळ टिकत नाही. कधीकधी सेवा आपल्याला मिळते, पण स्वामींच्या इच्छेविरुद्ध आपण काही करत असलो तर आपण सेवेपासून दूर जातो. सेवा करताना मी काहीच नाही, सर्व काही स्वामी आहेत हे मनाशी बाळगणे फार महत्त्वाचे आहे. सेवा करताना कधीही दुसऱ्याचा अपमान, टीका किंवा मत्सर करू नये. सेवा घडते आहे ते माझे भाग्य आहे अशी कृतज्ञता मनामध्ये असावी. आता एखाद्या व्यक्तीला स्वामींची सेवा करण्याची इच्छा आहे, पण त्याला संधी मिळत नसेल तर काय करावे? सेवेची प्रामाणिक इच्छा बाळगा. मला सेवा का करायची आहे?
केवळ स्वतःच्या स्वार्थासाठी का स्वामींसाठी? स्वामींकडे रोज प्रार्थना करा की स्वामी, माझे जीवन तुमच्या सेवेने भरून टाका, मला थोडेसे योगदान देण्याची संधी द्या. छोट्या सेवांपासून सुरुवात करा. प्रत्यक्ष मंदिरामध्ये किंवा भौतिक स्वरूपामध्ये सेवा करण्याची संधी मिळत नसेल तर कदाचित घरामध्ये, समाजामध्ये जिथे आवश्यक आहे तिथे सेवा करण्याची संधी आपल्याला स्वामी देतात. सतत स्वामींचे नामस्मरण करा. स्वामींची सेवा करण्याची संधी कधी मिळेल हे सर्वस्वी स्वामींच्या इच्छेवर, त्यांच्या नियोजनावर अवलंबून असते. पण आपण सेवा मार्गामध्ये टिकून राहावे, संयम आणि श्रद्धा ठेवावी. काही वेळेला सेवा मार्गामध्ये येण्यास उशीर होतो, कारण स्वामी आपल्याला अजून तयार करत असतात. जो सेवा मार्गामध्ये थांबतो, प्रतीक्षा करतो, स्वतःला घडवतो, त्याला स्वामींची सेवा करण्याची संधी मिळते. इतरांना संधी मिळत आहे पण मला सेवेची संधी मिळत नाही, तरीही नित्यनामस्मरण, जप, उपासना करत राहावे. स्वामींच्या कृपेसाठी वाट पाहावी. काही वेळेला आपली परीक्षा घेतली जाते, आपण खरोखर पात्र आहोत का हे पाहण्यासाठी. सेवा ही संधी आहे, हक्क नाही. त्यामुळे तक्रार न करता प्रतीक्षा करावी लागते. स्वामी सेवा ही मागून मिळत नाही, ती त्यांच्या इच्छेनेच मिळते. त्यामुळे जेव्हा वेळ योग्य असेल तेव्हा स्वामी स्वतःच आपल्याला सेवेसाठी बोलवतात. सेवा मिळणे हेच मोठे भाग्य आहे. जेव्हा सेवा मिळेल तेव्हा अहंकार न ठेवता पूर्ण निष्ठेने त्यामध्ये टिकून राहावे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की स्वामींची सेवा करण्याची संधी कुणाला मिळते, कशी मिळते आणि ज्यांना सेवा करण्याची इच्छा असूनही संधी मिळत नाही त्यांनी काय करावे. सर्व काही स्वामींच्या इच्छेवर, त्यांच्या नियोजनावर अवलंबून आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.